तर मी सध्या आलो आहे परतवाडा ते अमरावती रोड, स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग, चांदूर बाजार नाका नाही का हो, अनिल भाऊचं हॉटेल पाहिजे, पाठीमागं अनिल भाऊचं हॉटेल आहे. मस्त हॉटेल गिटेल लावला, ज्या ज्याची व्यवस्था आहे म्हटलं या ठिकाणी. तर या हॉटेलच्या समोरासमोर एक लेआउट पडला आहे. त्या लेआउट बद्दल जवळडीचे सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ काळे यांनी एक तक्रार केली आहे. ते तक्रार काय आहे त्याची पहिल्यांदा आपण ऐकून घेऊ. कारण कसं आहे, तक्रार करतेला याची पुरी म्हणजे भौतिक माहिती, तांत्रिक माहिती, सारी तांत्रिक माहिती असल्यानं नेमकं या माणसाला काय काय माहिती आहे ते माहिती सध्या आपण जाणून घेऊ. तर माझ्यासोबत जवर्डीचे सचिन भाऊ काळे आहेत. का कायले काळ्या करून राहिले? अळनाव काळे आणि कायले काळ्या करून आले इकडे तुम्ही?
काळ्या कराचा असा कोणताच अर्थ नाही आहे. काळ्या करतच नाही आपण, पण लोकांची फसवणूक संदीप अपार साहेबाच्या माध्यमातून डागा लेआउट मध्ये झालेली आहे.
हा. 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 कशी?
अपार साहेब पैसे घेऊन गेले आणि 12 मीटरचा रोड 7.5 मीटर केला खरेदी झाल्यानंतर.
हा. हा.
पण याच्यात कोणती अशी त्यांनी हे नाही घेतलं, संमतीपत्र एकाही लेआउटवाल्याचे घेतलं, प्लॉटवाल्याचे घेतले नाही.
हा.
असा अपार करून पळाले.
बरं, नेमकं मला एक गोष्ट सांगा, ज्या टाइमले लेआउट टाकले त्या टाइमले पहिल्यांदा एक सर्व्हिस रोड असतो, तो सर्व्हिस रोड 12 मीटरचा पहिल्यांदा सँक्शन केला, दुसऱ्या वेळेस त्याला 7.5 मीटर केलं.
हा.
मग ज्या टाइमले सर्व्हिस रोड 12 मीटरचा त्यावेळेस त्या ठिकाणी प्लॉट किती होते आणि नंतर याचे प्लॉट झाले किती?
12 मीटरचा जो रोड केलेला होता त्यावेळेस त्यांचे 19 प्लॉट होते.
हा. हा.
19 प्लॉटचंच मुक्त्यार पत्र म्हणजे 18 प्लॉटचं केलं होतं, 19 प्लॉटचं मुक्त्यारही नव्हतं.
हम्म.
आणि पहिले संबंधित खरेद्या ह्या जवळीत केल्या.
हा.
त्याच्यानंतर 2021 मध्ये अजून संदीप अपार साहेबांना तो जो 12 मीटरचा रोड होता तो 7.5 मीटरचा करून 29 प्लॉट करून दिले त्यांचे.
हा. म्हणजे पहिले प्लॉट 19 होते आणि ते रस्ता कमी करून 29 केले.
पहिले 19 होते, 29 प्लॉट केले.
मग तर राजू हा तर उभ्यानं चुना लावून झालं येतं.
चुना म्हणजे तरी 1.5 कोटीचा फ्रॉड आहे ना तो.
1.5 कोटी रुपयाचा.
1.5 कोटी रुपयाचा फ्रॉड केलेला आहे.
बरं बरं.
आणि राजकीय दबावामुळे झाला का कशामुळे झाला का पैशामुळे झाला हे समजून नाही राहिलं. लोक संभ्रमात आहे.
हा.
ज्यांनी प्लॉट घेतले 7.5 मीटरवर बांधा का 12 मीटरचा रोड सोडून बांधा, असं लोक आमच्या ग्रामपंचायतमध्ये ज्यांनी लावले ते विचारणा करते आणि जो कुठं अजून लावले असेल ते विचारणा करते.
हा.
आता खरेद्या चालू आहे, मुक्त्यार पत्र कितीचं आहे हे माहित नाही अजून लोकांना.
बरं, मला एक गोष्ट सांगा, हे तुमच्या ग्रामपंचायत येते का बेकाम काळ्या करून राहिले तुम्ही? मला तर माहित झालं सावली आहे.
नाही हो. हे तर आमच्या ग्रामपंचायतमध्ये 1985 पासून खेलटेकाळ, खेल भालेरा, रामगा आणि खेलघुम्मट असे 5 ते 7 गावं आमच्या हिच्यात उडाणा हा ऍड आहेत आणि 1985 चे पुरावे आमच्या ग्रामपंचायतले आहेत.
हा. हम्म. हा. हा. हा.
आणि त्याच्यानुसार हे काय होऊन राहिलं, कधी इकडे लावते कधी तिकडे, त्याचा मालकच नाही, त्याचा मालकच नाही सापडून आला म्हणते.
म्हणजे इकडे इकडे लावते तिकडे लावते म्हणजे? हा.
हे काम आहे महसूलवाल्यांचं.
हा.
का बा कोणाची कोण्या ग्रामपंचायतची सीमा कुठून आहे, हे कोणाचं काम आहे?
हा. असं.
महसूलचं आहे ना.
हो.
हे तर सर्वसाधारण माणसाचं नाही का सीमा कुठं आहे, आणि त्यांच्याच जवळ रेकॉर्ड असते आणि ते संभ्रमात आहे सध्या, कसं करावं काय करावं.
नाही. हम्म. हम्म.
तर मी त्यांना सांगितलं आमच्या ग्रामपंचायत हद्दीत येते हे आम्हाला माहित आहे, पण ते म्हणते आम्हाला समजूनच नाही राहिलं म्हणते अजून आता करावं काय, सर्वसामान्य माणसानं जावं कुठं.
हम्म. हा. बरं, मला एक गोष्ट सांगा, ज्या टाइमला आता लेआउट टाकला असेल तुम्ही बेकाम काळ्या करून आले, हे तुमच्या ग्रामपंचायतची परमिशन काढली होती का, जवळची काढली का सावलीची काढली, सांगा बरं जरा सांग मला.
आता पहिले जे लेआउट पाडलं सांगतो तुम्हाला, पहिले लेआउट पाडलं तर येणे ऑर्डर ग्रामपंचायत खेळटेकाळ, ग्रामपंचायत खेळटेकाळ आहे का कुठं?
हा. हा. अचलपूर तालुक्यात नाहीच आहे.
नाही आहे.
हा.
मग हे उडान आहे कोण्यातरी गावाची, तर मग मुक्त्यार पत्र जवळीत केले असल्यानं त्यांनी सर्व ग्रामपंचायत जवळीच्या नावानं केलं, खरेद्या मारल्या आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस लेआउट पलटवलं त्यावेळेस त्यांनी अजून पलटवलं, सावळी ग्रामपंचायत दाखवली.
हा. हा. हं. हा. हा.
पण हे समजून ते आलं दोन दोन ग्रामपंचायतले लावत असताना SDO तहसीलदार साहेब यांना माहिती नाही काय?
हं. हा.
माझा हा एक प्रश्न त्यांना होता. पण संदीप अपार साहेबांना भेटल्यानंतर आमचे इथचे सरपंच आणि मी गेलो, गेल्यानंतर एक विचारलं, साहेब हे झालं कसं, मला माहिती नाही म्हणे.
हा. हा. हा.
संमतीपत्र आहे काय म्हटलं तिच्यात, हे माहिती नाही म्हणे.
हा.
मग तुम्ही सह्या कशा मारल्या म्हटलं, किती देवाणघेवाण झाली आहे म्हटलं, असं सरपंचांना विचारलं आमच्या इच्छा, तर ते जराशे दबून बोलले.
हा. बरं, मला अशी गोष्ट माहित झाली की तुम्ही SDOच्या नावाने तक्रार केली आहे, संबंधित या लेआउटची तक्रार केली आहे, नेमकं ते मॅटर सांगा ना.
हा, मी मग ते बोलणं झाल्यानंतर मी त्यांच्या जवळून माहितीच्या अधिकारात कागदपत्र घेतले, तर त्यांनी तो 12 मीटरचाही नकाशा दिला, हे याने ऑर्डर दिली.
हा.
मग अजून मी त्यांच्याजवळ गेलो घेऊन, तर त्यांची तक्रार एक लेआउटवाले आपला प्लॉट धारक आहे त्यांच्यावर मग ते कारवाई करत राहिले होते आपले हे लेआउट मालक, तर त्यांनी ते तक्रार केली होती आपल्या कलेक्टर मध्ये, तर त्यांची केस चालू आहे विलास भाऊ काळे यांची, तर ते माहिती आपल्याला मिळाली तर केस चालू आहे म्हणून, त्याच्या आधारे मग आपण हे केलं.
हा. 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 हं.
आता टाउन प्लॅनिंगलाही आपण माहितीच्या अधिकारात विचारणा केली आहे, तर ते 4-5 दिवसात भेटणार आहे.
हा.
पण तिथं खरंच दुसरी फाईल आहे काय आहे, यांचं राजकीय वर्चस्व असल्यामुळे झालं का नाही झालं, पण आता त्या माहिती आपल्याला दिल्यानंतर आता पुढचं पाऊल आपण फेकू त्याच्यावर.
हं. बरं, मला एक गोष्ट सांगा, तुमचं म्हणणं तुम्हाला नेमका कोणता न्याय पाहिजे?
न्याय असा पाहिजे, सर्वसाधारण माणसांना जो प्लॉट घेते काही आपला विचार करून घेते ना, पुढचं भविष्य आहे, रोड टच आहे बा, याच्यानंतर आता पार्किंगची व्यवस्था.
हा. हा.
आता तुम्ही सांगा 7.5 मीटरचा जर रोड टाकला तर तुम्ही सांगा आता हा जर हायवे आपला इथपर्यंत आला नाल्या झाल्यानंतर, जर यांना जर ट्रक न्यायचा, आता बा 2 लाईनी आहे वरतून पहा तुम्ही, ह्या 2 लाईनी आहे, जर एक ट्रक जाते का 2 ट्रक जाते 7.5 मीटर मधून, आता तुम्ही पहा हा त्रास सर्वसामान्य माणसाला होणार आहे पुढे.
हा. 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 एकच. हं.
याच्यासाठी सामाजिक कार्यकर्ता म्हणून ह्या लेआउटची तक्रार कलेक्टर साहेबाकडे आता मी स्वतः करन, नाही तर उपोषणाचा इशारा देईन का हे लेआउट रद्द करून, हे लेआउट रद्द करून जे पूर्वीचं लेआउट होतं 12 मीटरचा रोड आणि ते प्लॉट तसं करण्यात या.
हा. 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 हा.
यांनी कोण्या माध्यमातून केलं अजूनही मला याची माहिती भेटली नाही. संमतीपत्र आहे काय? SDO साहेबांना मला त्यावेळेस संदीप अपार साहेबांना संमतीपत्र आहे असंही सांगितलं नाही आणि मी केलंही नाही म्हणे. मग त्याच्या सह्या पाहून आलो, त्याच्यात दिसून राहिल्या खऱ्या.
हा.
मग केलं नाही तर मग आलं कुठून ढबं?
बरं, संजय अपार जे संदीप अपार त्याच्याबद्दल तुमचं काय माहिती? तो माणूस भल्ला सात्विक होता राजीव माणूस.
सात्विक होते काय होते आता त्यांचं त्यांना माहित, आपल्याला तर काही एवढं माहित नाही सात्विक आहे का कसे आहे.
हा.
पैशासमोर कोणी सात्विक नसते.
हा.
जर तुम्ही हे लेआउट केलं तर तुमची माहिती घेणं, माहिती घेतली का त्यांनी हे लेआउटची रिवाईज करताना रिवाईज कोण्या आधारे केलं हेच समजून नाही राहिलं ना.
हा.
आणि टाउन प्लॅनिंगला जर मला दोन्ही याचे कागद मिळाले तर टाउन प्लॅनिंगला ती मग मी घेणार आहे, कसं घ्यायचा तो.
हा.
तर तुम्ही इथं शहानिशा केली का? अजून रोड नाही ना हो, तिच्यात रोड नाही. लोकांना आश्वासन दिले यांनी का रोड करून देतील हे करून, पहा तुम्ही मुरुमचा फक्त टाकलेला.
तर हे आहे तक्रार करते सचिन भाऊ काळे याची मुलाखत घेतली. आता या मुलाखतीवर हे जे लेआउट धारक आहेत हे जर माझ्यासोबत बोलले तर मी ते दाखवतोच, नाही तर तुम्हालाच माहित आहे आपलं काम कसं ते एकनाथ भाराभर चिंध्या पाहिजेत नाही. आता ये ना जे माझी या ठिकाणी जे SDO होते संदीप कुमार अपार याच्यावरही भल्ले मोठे आरोप केले आहेत. येणाऱ्या कालखंडात या साऱ्या गोष्टीवर कोणत्या प्रकारचा वकील निघते काय माहित, पण यानं ज्या तक्रार केल्या दाखवा कागदाची गड्डी, ह्या पुऱ्या कागदाच्या भरोश्यावर केल्यात म्हटलं भाऊ.
हे पहा, हे खरेदी दिली आहे समोरच्या व्यक्तीला, नकाशा आहे माझ्याकडे, 12 मीटरचा नकाशा आहे. त्याच्यानंतर 18.5 प्लॉटचे त्याचे हे आहे. हे पहा, हा 12 मीटरचा नकाशा आहे.
हा.
12 मीटरवर खरेदी झाल्यानंतर डबल रिवाईज करता येते का? येते काय?
नाही.
मग त्याची काही संमती घेतली काय? तर ते प्लॉट धारकाला विचारलं तर माझ्याजवळून काही लेखी घेतलं नव्हतं म्हणे, असा विषय झाला. आणि त्याच्यानंतर हे 7.5 मीटरचं जे लेआउट पाडलं त्याच्यानंतर हे सावळी दातुऱ्याला लावण्यात आलं.
हम्म. हम्म. हम्म.
सावळी दातुऱ्यांनी ज्यावेळेस बा दिलं तुम्ही ठराव दिला, ठराव दिल्यानंतर या लेआउटवर येऊन पाहिलं काय, काय शहानिशा केली काय, आपल्या हद्दीत येते कोणाच्या हद्दीत येते, आलं असन हद्दीत तो विषय नाही, हद्दीत आला असं तर त्यांनी शहानिशा केली काय, याचं काय होतं पहिले काय नाही, यानं रिवाईज केलं.
हा.
ह्या 7.5 मीटरचा आता केलेला हा आहे 21-22 मधला. आणि नंतर अजूनही खरेदी चालू आहे, याच्यावरही आणि त्याच्यावरही खरेदी झालेल्या आहे.
तर माझ्यासोबत संजीव कुमारजी डागा आहेत. काय राजू भाऊ, तुम्ही लेआउट टाकलं तिकडे, पहिल्यांदा लोकांनी सांगितलं की 12 मीटर रोड देतो रोड देतो, मग राजू 7.5 मीटर दिला, तुम्ही तर लोकांची शुद्ध फसवणूक केली या ठिकाणी. तर
याच्यात मी फसवणूक वसवणूक काही केलेली नाही आहे. हा जो आरोप माझ्यावर टाकला जाऊन राहिला तो खोटा आहे. कारण अगोदर मी लेआउट सँक्शन केलं त्यावेळेस 12 मीटरचा रोड ठेवणं आवश्यक होते, म्हणून मी 12 मीटरचा रोड ठेवून ते लेआउट टाकला होता. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचा GR आला की 7.5 मीटरचा रोड रोड मेन हायवेवर जे प्लॉट्स आहेत त्यांना 7.5 मीटरचा रोड समोर ठेवलं तरी चालते म्हणून. तर त्या हिशोबानं आम्ही तो प्लॅन रिवाईज करून घेतलेला आहे आणि तेही बाकायदा SDO town planning यांच्याकडून रीतसर, म्हणजे त्याच्यात काहीही घालमेल न करता ते सँक्शन करून घेतलं आहे. रिवाईज प्लॅन प्रमाणे आम्ही नवीन लेआउट केलेला आहे. त्याच्यात हे जे तक्रार करता आहे, हे मागील 3 वर्षापासून यांचा हाच धंदा आहे, इकडे तिकडे तक्रार करणं. आणि त्यांनी जी बिल्डिंग जी बांधली आहे तेही त्यांनी इलिगल बांधलेली आहे. म्हणजे गव्हर्नमेंट नॉर्मच्या हिशोबानं जशी बिल्डिंग पाहिजे, जे आजूबाजूला जितकी जागा सोडली पाहिजे तितकी जागा त्यांनी सोडलेली नाही आहे. उलट ते माझ्यावर आरोप करून राहिले, ते त्यांचं चुकीचं आहे.
नाही, आता गोष्ट ठीक आहे. तुम्ही जेव्हा सुरुवातले 2019 मध्ये जे लेआउट टाकलं तेव्हा तुमचे 19 प्लॉट होते. जेव्हा तुम्ही 21 मध्ये त्याची जेव्हा रिव्ह्यू केलं तर तुमचे 29 प्लॉट झाले. म्हणजे तुम्ही 10 प्लॉट वाढून नाही म्हटलं तर 1.25 कोटी रुपयाचे प्लॉट शिल्लक विकले ना, असाही तुमच्या आरोप होऊन राहिला.
हे आरोप काही मतलबच नाही. जर त्याच्यात 12 मीटरचा 7.5 मी केलं तर त्याच्यात माझे प्लॉट वाढतील म्हणूनच केलं ना, नाही तर मी 12 मीटरच ठेवलं असतं. मग का डबल नाली, डबल रस्ते का केले असते? ह्याच्यात काही अर्थ नाही आहे.
नाही, पण गोष्ट अशी झाली की ज्या टाइमला तुम्ही सँक्शन लेआउट समजा अप्रूव्ह केलं त्या टाइमला गोष्ट अशी होती की तुमचे 19 प्लॉट होते.
बरोबर आहे.
मग ते यात सरकारी पर ज्या माणसानं तुम्हाला परमिशन दिली असेल यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी ज्या ज्या लोकांना प्लॉट दिले त्या लोकांची परमिशन आवश्यक होती ना.
बरोबर आहे ना. हे जे आहेत काळे कंपनी, यांनी मला वेळोवेळी, मी दोन वेळा तीन वेळा हे माझ्या प्लॉटवर ज्या वेळेस मी त्यांना सांगितलं की भाई, ऐसा ऐसा मैं काम कर रहा हूँ, तो ये दो तीन बार मेरे से प्लॉट पर आके मिले. भैया बोले, मेरे को पीछे के भी प्लॉट रखने के हैं, आप चिंता मत करो, मैं उसका आपको ये नो ऑब्जेक्शन दे दूंगा. ऐसा बोल बोल के इन्होंने मेरे को टालते गए. इस बीच में मैंने मेरा काम चालू था, मेरा वो सैंक्शन आ गया, तो मैंने बाकी के जो प्लॉट बेचा वो नए सैंक्शन के हिसाब से बेचा.
बरं, मला एक अजून गोष्ट क्लिअर करा की समजा कोणतंही एनए जर आपल्याला करायचं असेल याला सर्वात पहिले उपविभागीय जो अधिकारी असते याची परमिशन, टाउन प्लॅनिंग, तहसीलदार याची तुमच्याकडे सारे कागदपत्र आणि याचा मुख्य जो कार्यकर्ता असते तो म्हणजे उपविभागीय अधिकारी. त्यावेळेस कोणते अधिकारी होते आणि तुमची प्रोसेस कशी काय पूर्ण झाली इतकं सांगा मला फक्त.
कोणते अधिकारी होते? मला वाटतं त्यावेळेस संदीप कुमार अपार होते. SDO Sandeep Kumar अपार होते. त्यांच्याकडे मी बाकायदा निवेदन दिलं की बाबा, असा असा गव्हर्नमेंटचा त्यावेळेस GRचा नंबरही होता माझ्याजवळ की असं असं आलेला आहे, त्या हिशोबानं मला माझे हा रिवाईज करून देण्यात यावा.
तर त्या हिशोबानं आमची प्रोसिजर चालू झाली. त्याच्यात ते केस तिथं दाखल झाली. मग त्याच्यानंतर ते टाउन प्लॅनिंगमध्ये गेली आणि भूमी अभिलेखमध्ये ते केस झाली गेली.
अभिलेख.
तिथून ते सर्व इथून ते सँक्शन होऊन आलेलं आहे.
तर सदर प्रकरणावर आरोप करते जे आहेत सचिन काळे जवर्डीवाले, याची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. यानं सांगितलं डायरेक्ट की ज्या टाइमले प्लॉट विकले त्या टाइमले 12 मीटर, मग रजाव केलं म्हणते त्याला 7.5 मीटर, असं करून 19 प्लॉटचे 29 प्लॉट केले, त्यांनी तसा आरोप केलाय. दुसरी गोष्ट, या सदर प्रकरणावर जे लेआउट जे मुख्य मालक आहे संजीव कुमार डागा याची प्रतिक्रिया मी दिली. त्यांनी सांगितलं SDO साहेबांनी मला परमिशन दिली म्हणे आणि तो शासनाचा नियम आहे. आता सारं प्रकरण तुमच्या डोळ्यापुढे आहे. मतलब भाऊ, एक काम करते म्हणजे ते सरकारी अधिकाऱ्याची सही म्हणून पोट्टे पाट्टे रस्त्यानं फिरल्यापेक्षा सरकारी अधिकारी व्हा. एका सहीचे किती रुपये भेटतात हे सारे या प्रकरणाहून ओळखू येते. 1500 रुपये स्क्वेअर फूटचा असणारा प्लॉट, याच्यात 10 प्लॉट म्हणजे 1.5 ते 1.75 कोटी रुपयाचा चितंबा एका साध्या सही होऊ शकते. हे सारं प्रकरण दोन्ही जणांच्या मुलाखती मी तुम्हाला दाखवल्या. याच्यावर तुम्हाला काय वाटते हे नक्की मला कॉमेंट करून कळवा. पण दाल में कुछ तो काला है आणि या ठिकाणी असणारा बहुत कुछ कमा के चला गया है. बातमी जशी तशी आपलं चॅनल gavran 90 वर.